या बातमीचे प्रायोजक आहेत Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Iran इस्रायलमधील तणाव कायम असताना पुणे सोलापूर महामार्गावरील लोणी काळभोर परिसरात इराणचा ध्वज आणि अयतुल्लाह खामोनी यांचे छायाचित्र असलेला फलक लावण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. पोलिसांच्या निदर्शनास हा प्रकार आल्यानंतर ध्वज आणि खामोनी यांचा फलक काढून टाकण्यात आलाय. पुणे सोलापूर महामार्गावर लोणी काळभोर परिसरात इराणचा ध्वज आणि खामोनी यांचे छायाचित्र असलेले फलक लावण्यात आले होते. याबाबतची चित्रफीत समाजमाध्यमात पसरली. त्यानंतर पोलिसांनी संबंधित फलक आणि ध्वज काढून टाकलाय. ध्वज आणि फलक लावणाऱ्यांचा पोलिसांकडून शोध घेण्यात येत आहे. हे फलक लोणी काळभोर ग्रामपंचायतीची परवानगी न घेता लावण्यात आले होते. त्यानंतर ग्रामपंचायतीकडून संबंधितांना नोटीस बजावण्यात आली आहे. पोलिसांकडून या प्रकरणाची चौकशी करण्यात आली तेव्हा मुस्लिम बांधवांच्या मोहरम सणाच्या पार्श्वभूमीवर फलक एका वस्तीजवळ लावण्यात आले होते. या प्रकरणाचा तपास सुरू असल्याची माहिती परिमंडळ पाचचे पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी दिली आहे.